चला ग सयानो वारुळ पूजाया. बाई, मला तर कोणीच दिसेना इथं. सगळ्या महिला गेल्या की काय? ते त्या वहिनींनी सगळ्यांनाच नेलं काय नाही. एवढा मेकअप बिकअप केला, एवढं छान साडी घातली, आवरून बसली, कसं कोणीच येईना बरं विचारायला मला. थांबा, आता फोनच लावते. थांबा जरा, आता एक फोनच लावते. मोहिनीला फोन लावते, काय म्हणते काय माहिती. हॅलो मोहिनी, कुठे? वारुळाला गेली वे? काय ग, मला यायचं होतं की ग, एक फोन तरी करते. तुला माहित नाही का मी आलेली? अगं मी नागपंचमीला आले, आता रक्षाबंधन झाल्यावरतीच जाणार आहे. हा हा, गेली का तू? बर बर. कोण? विजयाला फोन करू का? ठीक आहे ठीक आहे, करते. ओके. हॅलो विजय आहे का? गेली का वारुळ पूजायला? हो का, बरं बरं, चालते, ठीक आहे. बाई, सगळ्या महिला गेल्या, कुणी मला दिसाना पण आलेलं. बघते तरी मला कोण चलबिल म्हणते की काय, नाहीतर जाऊ दे, घरातच देवळातच पुजते. ते
माहिती. अगो बाई, हे कोण आहे? वहिनी तर दिसत नाहीत. भारती ताई तर बहुतेक भारती ताईच दिसतायत. ओ भारती ताई, भारती ताई, अगो बाई भारती ताई, कशा
अंजली, आणि आणि काय ग, तुझं लग्न कधी झालंय?
झालं 2 आठवडे.
लेस खुश दिसतीये.
हो,
माझे दाजी लेस तुला सुखात ठेवतात वाटत ना.
काहीतरीच तुमचं. आता अहो मला काय वाटलं माहितीये का, की वहिनीच आहेत, पण म्हणलं वहिनी एवढ्या स्लिम ड्रीम नाहीयेत.
हम्म, गेली की मला सोडून. मग काय तर, मी बघते वाट.
काय सांगता? अरे दे,
बरं झालं बाई अंजली आली तू, नाहीतर मी तर देवाऱ्यातच पूजणार होते.
अहो मी पण वहिनीच्याच भरोशावर आले, आत्ता तुम्ही म्हणाल्यावर कळाल. ऐका ना भारती ताई, माझी पहिलीच नागपंचमी आहे, मला ह्यातलं काहीच माहित. प्लीज माझ्यासाठी चला ना वारुळ पूजायला, मला काहीच माहित नाही हो, मला सांगा ना.
अगं बाई, मी आणखीन वारुळाला गेलेच नाही, मला सोबतच कोण नव्हतं. बरं झालं तू आली. चल आपण दोघी जणी जाऊया मस्त वारुळाला पूजायला.
अरे दे, चला चला, हो हो हो, चालेल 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 चालेल, चला. किती वेळ लागेल तुम्हाला?
चल ना.
ताट वगैरे करून ठेवलंय का?
सगळं रेडी आहे, फक्त ताट घ्यायचंय ना आपल्याला वारुळाला नागोबाला पूजायला जायचंय.
अरे वा, बघा कसा असतो ना चमत्कार, तुम्हाला कोणी नव्हतं, मला कोणी नव्हतं. बरं कुठे ठेवलंय ताट, कुठे दिसेना?
हो आहे ना, थांब ना, ये चल चल.
हो हो चालेल. काय का म्हणा ना, तुम्ही आलात ना मला एवढं भारी वाट.
मला पण बरं ऐक ना, तू काही खाल्लंय का?
हा? नाही.
थोडासा चहा घेते का?
नको आता चहा वगैरे.
चल ना आता बघ ना, मी पण नाही उपवास सोडलेला, थोडासा चहा घेऊया.
मग थोडासाच करा. चला चालेल,
बरं ठीक आहे, चालेल चल.
थोडासाच करा पण हा.
थोडासाच घे, तू अर्धा कप घे, मी अर्धा कप घे.
हो, कारण की घरी जाऊन जेवण. चहा खूप मस्त केलता, तीच चव आहे बर का अजून पण.
हा ना, ठीक आहे ठीक आहे.
अहो भारती ताई, आता कसं जायचो?
बाई किती पाऊस आलाय बाई, कसं ग अंजली?
भारती ताई, आता काय करायचं, पाऊसच थांबे ना.
थांबेल, तुझं नवीन लग्न झालंय, थोडस काय नवीन जुनं बघूच.
<laughs> काहीतरीच तुमचं माहित आहे. काय म्हणताय मग अजून कसं चाललंय तुमचं?
माझं तर छान आहे, पण तुझं काय चाललंय असं सांग. एवढी लाजते म्हटल्यावरती काहीतरी आहे. लयच दाजी मला असं वाटतंय की लयच तुला नाही का हे करतात.
काय नाहीये. हो, जीव खूप लावतात हा. मी जे म्हणाल ना ते करतात.
ते तुझ्या चेहऱ्यावरून दिसतंय मला, तुझा खूप लाड करतायत म्हणून ते.
आणि कशाचे हा, आणि कश हो खूप.
बर कोण कोण आहे तुझ्या घरामध्ये?
सासू सासरे, दोन नंदा, दोन दीर.
अरे बापरे, एवढी मोठी फॅमिली आहे तुझी.
हो.
बाई किती स्वयंपाक करावा लागत असेल अंजली.
काय नाही, आता सवय लागून गेली.
हा ना, नंदा वगैरे काम करतात ना?
हो. तशा नंदा खूप छान आहेत हा माझ्या, सर्व काम करू लागतात मला.
ओके ठीक आहे.
हो.
कसं असतंय माहिती का अंजली, आपण चांगलं असलं की मग समोरचं चांगलं असतं.
हो ते आहेत. आणि सासू सासरे तर जसे काय की माझे आई आणि वडीलच आहेत.
छान छान छान.
हो.
तशी पण त्यांना तू मुलगीच आहे.
आणि
बरं ते सगळं जाऊ दे, तुझे मिस्टर काय काम करतात?
बिझनेस आहे आमचा.
हा, कसला?
हो, ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे.
ओके ठीक आहे ठीक आहे.
हो.
चला ए चल बरं अंजली, पाऊस उघडलाय, चल पटकन वारुळाला जाऊन ये.
हो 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 हो, चला, गप्पा काय होतच राहतील.
हा गप्पा तर आपल्या होणारच आहे, चल. हा मग काय म्हणतेय बोल आणखीन.
काय नाही बघा, बरं झालं पाऊस उघडला, नाही तर खूप अवघड झालं असतं.
हा ना, हा बरं झालं पण.
मग काय तर. हो ना. मग बाकी काय म्हणताय, कोण कोण आलाय तुम्ही?
हो काय नाही.
पुरींनो कुठं चालल्या एवढ्या दुपारी?
वारुळाला
एवढ्या उशारा?
आता काय करणार, पाऊस आलता ना मग.
होय, बाया तर कधीच गेल्या सकाळी 12 वाजता.
चाललं चाललं लगेच येतो.
बर बर, लवकर या माघारी.
जाऊ का? हा येते.
होय,
बोला की.
आज नागपंचमी, आज म्हणजे बाया लय नटून येते आता आज.
हो नाना, असं काय बोलताय?
अरे असं काय बोलताय म्हणजे, वर्षात एकदा सण येतोय.
हो, मारतील ते आपल्याला.
अरे वर्षात नाही, तू ऐक पहिलं, वर्षात एकदा सण येतोय, बाया सगळ्या आज मस्त साड्या बिड्या घालून येतात.
हा. हा. नाही हो नाना, मारतील ते आपल्याला.
आपलं जुनं बी पाखरू येते का काय ते बी काय कळणार, ते दिसलं तर नाही मला, तरी आपण बघूया जाऊन.
हम्म, मारतील ते आपल्याला नाना.
चल. मारतात कशाचं, मी आहे ना, तू का घाबरतोय?
चला.
हा चला का कुठं चला, आता आपल्याला आहे ना वारुळाकडे जायचंय.
चला. हा. हो.
हा, त्या वारुळापाशी येते ना बाया, जर आला जुना आयटम तर ठीक आहे, नाही तर मग आपण फक्त बाया बघून निघून येऊ.
हा. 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 ओके.
आज बिन मोकार काय लागेल ना मार.
हा ना.
मग काय झालंय, अर्धा तास झालं बसलोय आपण.
हा ना.
काय करमानाच झाले.
कर्मानं झालं.
आणि एक तर कोण बी दिसेना गावात, काय रे?
यायना पण कोण लवकर.
हा आईला हा हा ठोंब्या का आला इकडे?
हा ना.
आईला नाना साहेब कुठे गेलं? प्यायला वेळेला तर नाही ना गेलं? आईला इथं बसले तो ना. ओ नाना साहेब, निषेध बिषेध तर नाही नाही तिथं गेले तर मलाच हाणते. चल जरा जाऊन तर बघतो. ओ नाना साहेब, ओ नाना साहेब, ओ
काय आयला हे ठोंब्या काय करतोय?
हा ना.
काय रे ठोंब्या?
ओ नाना साहेब, तिकडे नटून थटून बाया चालल्या तो वारुळाला पुजायला. चला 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 तिकडं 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 तिकडं.
कुठं? कुठं तिकडे? थांब, अरे मला कपडे बदलू दे. कोण आहे तिकडे?
तिकडं लय भारी भारी बाया आल्यात.
कुठं?
तिकडं वर वर.
तिकडे का?
हा चला.
थांब, आपण काय करू, कपडे बदलू.
हा हा चला.
हा मग जाऊ. हं? हं, कोण कोण आले?
तिथं लय भारी भारी बाया आल्यात त्या संगीता ताई ते लय भारी भारी आल्यात.
काय रे, काय काय म्हणतोय हा?
लय मजा येणार आहे नाना, चला.
मजा नाही बाबा, गपचूप मार खायला लागायचं नाही ना.
मारलं तर लय अवघड होणार आहे.
नाही नाही, गवतात लपून बसू आपण.
अरे तुझं बाबा लय वेळ काम आहे, तू आम्हाला लावशील गुतून आणि जाशील पळून.
नाही नाही, गवतात लपून बसू आपण.
तू एक तर दिसतो लहान, आम्ही दिसतोय मोठा, आम्हाला हाणत्यान ना.
आम्हाला मार खावा लागल.
नाही नाही, गवताच्या आडून बघू चला.
हा चल चल, तू म्हणतोय तर जाऊ,
चला.
हा चला.
चल. गणप्या, ठोंब्या,
हम्म.
हा.
काय करू आपण?
काय?
माझे झाले कपडे खराब, मी तो कपडे बदलून, तुम्ही कुठं जाऊ नका.
हा. हा.
नाही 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 नाही, राहू
का तुला बी जायचे घरी कपडे बदलायला? तुला?
नाही नाही.
द्यायचे कपडे.
मग मी काय करतो, कपडे बदलून येतो तर तुम्ही या घरी जाऊन.
हा.
हा
हा पुरणपोळ्या झाल्यात का बघा, तर झाल्या असतील तू दोन आण, तुझ्या घरी आमटी वगैरे काय झालं असेल ते घेऊन ये.
हा.
हा.
मग आपण बसून मस्त जेवण करून मग बघू.
हा.
हा जाऊ आता, चला मी बी जातो.
हा.
आईला हा ठोंब्यान गणप्यानी मला तर त्या ठोंब्यानी तर फसवलंय मला असं वाटतंय. आता हे कुठं गेलेत मला तर बघायला लागल. हा अर्धा तास झाला अजून येईना ते. लगेच येतो म्हणलं 10 मिनिटात, का पोळ्यात बिळ्या खाऊनच येतात का काय? त्यांना म्हणलं माझ्यासाठी आणा एक, हा एक पण नाही आणली त्यांनी. हा कुठं आले बी नाही, बघावंच लागल. चल. आईला हा ठोंब्या तो तिथं बसलाय. ए ठोंब्या इकडे थांब, आलो थांब. का रे ठोंब्या,
काय नाही.
तू लगेच येतो म्हणला आणि इथंच बसला तू. मी अर्धा तास झालं तिथं वाट बघत बसलोय तू.
हा, इथंच बसलो. तो आलाच नाही गणप्या. त्याच्या अजून वाट काय माहिती.
तो कुठे गेलाय? तू तर म्हणला मला अर्ध्या तासात येतो.
तो नाही आला अजून गणप्या. तो म्हणला कुठे आहे मला नाही माहिती. तो म्हणला येतोय, पण काय माहिती आता कुठे गेला गेला.
काय प्रॉब्लेम तर नाही ना झाला त्या गणप्याचा?
काय माहिती, बहुतेक इकडं पोळ्या आणूस तर तिकडं नसेल ना खात बसला घरी.
असं वाटतंय ते. तशी त्याची तब्येत पण आहे, त्याला पहिलं खायला लागतंय. कसं आहे, मार खायला बी जरा तब्येत खावं नाही ना तो.
काय नाही ना साहेब, तुम्ही लयच खटाखट मध्ये आल्यात.
अरे मग अरे आपल्याला बाया बघायच्या आहेत, बावळे का तू?
हा, मग गॉगल काढा की व्हायचं.
मग नाही राहू दे जरा, कसं तुला घालायचंय का?
अहो, तात्पुरता काढा.
चल तू तू घालून धर, घालून बघ बघ बघ, तुला बी चांगलं वाटत ना, बघ.
नाही नाही, मला नको. अहो, मला नको. नको नको, राहू द्या राहू द्या. नको अहो, राहू द्या.
जाऊ दे इकडं.
बघा आपण दोघी जणी चाललो तर किती जणी आल्यात.
बघा.
चला चला चला.
मग काय तर, बरं झालं बाई मावशी आल्या ते.
मग काय तर चला मावशी. झाला का स्वयंपाक? बर बर, चला आता वारुळाला जाऊन निवद दाखवूया आणि मग उपास सोडूया. तुझी मम्मी राहिली होय?
आमच्या बायला लय भारी भारी गाणी येतात.
होय मावशी.
नाना, ओ नाना साहेब, आलो आलो.
काय गणपती येतोय का नाही?
नाना, ओ नाना साहेब.
हे तो का आला? काय रे, काय रे गणप्या?
ओ नाना, तिथं लय बाया नटून आल्या, तुमचं जुनं पाखरू आलंय.
हा काय रे, निघायचं का?
हा.
चला.
चल चल चल. जुनं पाखरू आलंय, तू नीट बघितलं का?
हा.
आता असायची इथलीच कुठली तरी बाई ना, तर लपडा व्हायचा.
नाही नाही, चला, आलं असेल बाकरू तुमचं.
नाही नाही.
मग नक्की का?
चला.
हा.
मी कसं दिसतोय?
एकदम भारी.
होय.
चॉकलेट.
हा चॉकलेट अशी ढेरबीर तर नाही ना दिसत माझी?
चॉकलेट बॉय. हा. नाही नाही.
आज हा तू हा, चल.
हा, बॉडी बॉडी.
मावशी करा की पूजा.
पण ह्यातलंच काढणार ना.
हा संगच करायची पूजा.
करा पूजा सगळ्यांनी संगत.
नाही नाही, पण मग नुसतंच ताट तुम्हाला माहिती आहे?
या म्हणते का? ठेव ठेव इथं. इथं अर्ध कर की तू. ए बाई, पूजा झाली का तुझी?
हा, झाली ना.
आता तू उखाणा घे बरं.
जुन्यात बसली मेनात जाय पळवटीत करत अंगात संजय राव बसले दाटीत, मी गेले साखर पण वाटीत.
अरे वा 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 वा
अरे वा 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 वा. महादेवाच्या पिंडीला नमस्कार करते वाकून, कैलासरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
वा वा वा. माझं नाव चोरलं का तू?
घ्या, घ्या, घे लवकर.
मावशी मला नाव येत नाही पण मी घेते.
बर बर.
महादेवाच्या पिंडीवर बेलवाते वाकून, नरेश रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
वा वा वा, चांगले छान नाव
चांगलं
छान छान छान.
घेतलं.
घेतलंय, छान छान.
घ्या लवकर अहो.
घ्या लवकर.
काय म्हणा दाजी बिजी. तुमचं दाजीच लागत होतं ना पहिलं, दाजीच नवरा केलाय तुम्ही.
हा, जाऊ दे, करू द्याल पण घेऊ द्याल की ना.
तुमचं बघून मी पण केलाय.
<laughs> घ्या की मावशी, मावशी घ्या, लय विचार.
घ्या की नाव.
घ्या घ्या ना ते पण.
तुम्ही घ्या हो मावशी.
मी का?
हा.
पेरूच्या बागात पोपट आला गमतीला, आप्पा साहेबांचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
अगदी सवासणीच्या पण.
अरे वा वा, अच्छा.
छान छान छान.
छान आहे ना?
हा, काडची पेटी दे ग बाई इकडं.
हा हा.
घेते पाडला पाटा फोडलं हिंग, भीमाजी पाटील माझा आरशातलं देव.
हे दे ना माईक दे ना.
वा वा वा,
वा वा, छान घेतलं, एकच नंबर
अयो छान.
छान छान.
नाव घेतलं आमचं.
द्या.
ये ना गो बाई ये.
नागोबाग माझ्या पायावर चढीला, तुमचं कमीचा.
पाच पडी बरं म्हणा.
हो गुतलंच.
तुम्ही म्हणा बरं.
बोल की संगत एकटीच.
पाच पडीचा नागोबा माझ्या पायावर चढला.
नागोबाग पाच
पाच
म्हणा.
पाच पडीचा नागोबा माझ्या पायावर चढीला.
नागोबा माझ्या पायावर पडला,
पायातली जुडवी कशानी जिजावली ग, कशानी जिजावली.
बरं मी म्हणते माझं.
पायातली जुडवी जिजानी.
पायातली जोडवी कशानी जिजवली, कशानी जिजवली.
कशाने जिजवली व कशाने
तुमचं काय गेलं न माझ्या पतीनी घडिवली ग, माझ्या पतीनी घडिवली.
आळू गुडघ्या इतके आळू, एवढूच्या पोरी संग फुगडी कशी खेळू, फुगडी कशी खेळू.
आळू म्हणा आळू.
आमच्या चुलीवर पापड ग पापड ग, अवंतिकाचा नवरा माकड ग माकड ग.
पापड ग पापड ग पापड ग माकड ग.
दे ना ग झोका अवंतिका.
अहो तुमचं वजनच एवढं आहे की मला ते झोकाच देता येत नाहीये. ऐक.
बाई. ए काय असं नाही बर का, मोजून झोके देणार मी पण. तू काय असं नको समजू मी बारीक आहे मला 50 झोके देतील. तू जेवढे झोके देशील ना मी पण तेवढेच देणार.
बर बाई, देते मी जास्त झोके, पण तुमचं वजन तर मला सहन व्हायला पाहिजे.
हा हा, काय नाही काय नाही, फक्त झोका दे. आणि तू काय कमी नाहीये, तू पण मस्त तब्येतवान आहे.
हम्म. हो हो.
खायला तर भरपूर लागतंय की तुला, बघितलं की?
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का की खाते मी बोकडावाणी आणि दिसते लाकडावाणी?
हो मग काय तर, आत्ताच तू 2 पोळ्या, अर्धा लिटर दूध, त्याच्या मस्तपैकी गावरान तूप, हा आणि चांगली खातीन म्हणती मी लय बारीक आहे.
अरे बापरे, कधी हो. हम्म.
कसं दाजी सहन करत असतील ते करू बाबा.
कुठे काय नुसतंच फिरवतो इकडे तिकडे, कुठं आलंय?
ते काय तिथं झोका खेळतात.
कुठं?
तिथं.
तिथं
हा.
कुठं रे? मला तर दिसेना. हाय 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 हाय, दिसलंय. आहे तिथं. थांब जरा, मला गॉगल काढून बघू का?
हा हा.
ए, अरे हाय ना, आईला माझ्याकडे बी बघितलंय तिने.
आता नाना.
आता
मग जाऊन झोका देऊ का तिला?
द्या द्या.
जाऊ जाऊ.
हा चल,
हा
तुम्ही मला सपोर्ट करा.
हा.
चल.
ओ भारती ताई, जुनं जुनं.
ए, काय गं?
ओ बघा की, थांबा जरा.
काय जुनं?
ते बघा ती तुमचं जुनं जुनं आठवलं का? <laughs> कसा लाजताय तुम्ही, अरे बापरे.
चुप बस चुप बस, काय बोलू नको. अगं थांब ना. अगं तो काय नाना नाहीये, आधी असा होता, आता बघ त्याची ढेर आणि काय कपडे आणि काय ती जीन्स आणि काय तो गॉगल.
मग
अगं तो नसन तो.
तोच आहे ओ, मी ओळखते त्याला. मी कॉलेजला जायचे ना तेव्हा मला सारखा दिसायचा.
तू सरक ना मग, मला जरा एकदा बघू दे ना.
हा बघा बघा.
अगं खरंच ना तोच आहे.
काय लाजताय तुम्ही, बाप.
दे एक झोका, चल मग.
ऐ, काय बोलायची तर नाही ना ती मला?
नाही नाही.
बाई मला लई लाज वाटते.
होय रे?
काय त्या भामट्याला बघून लाजता?
नक्की का?
आम्ही आहेत ना सपोर्टला.
बाई काय ग त्याला राग येईल ना अवंतिका.
हा, बघू, बोलतो बाबा तिला.
वगैरे नका. ते आले ना तर डायरेक्ट असं खुन्नस द्या, प्रेमाने बोलसा.
हाय हाय, मी देऊ का झोका?
अवंतिका
आहे मी झोका द्यायला, तुझी काही गरज नाहीये.
तुमचे हात दुखले असतील तर मी देतो झोका.
दे मग.
देतो ना मी. सारखा बाजूला, हात दुखले असतील तुमचे.
हो हो.
बाई
ए भारती, देऊ का झोका तुला मी?
बाबा हळू दे, मागच्या सारखं पाडशील तू मला.
आता नाही पाडत, आता दोरी जाड लावली आहे ना, आता नाही पाडत मी तुला.
हे हे महादेवा, ए सावकाश दे बाबा.
अगं काय लाजतीस त्याला बघून?
तू कधी आलीस?
मी का?
हा,
मी परवा दिवशी आले.
किती दिवसांनी आली तू इकडे? मला आजच दिसली.
तू कसं आहेस ते सांग.
मी बरा आहे, तू?
मी छान.
हो का?
हो. मग काही जेवण केलं?
नाही, जेवण करायचंय मला अजून.
नाही, त्याला अनपाणीच भेटत नाही.
का बरं?
तुम्ही तिकडे तोंड करा, इकडे नका लक्ष देऊ. बोल ना, ही कोण आहे?
ती माझी मैत्रीण मैत्रीण आहे माझी.
ही मध्ये नुसती लुडबुड करते
तसं नको ना रे बोलू तिला बाबा, ती रागाला जाईल ना.
का? का पण?
ती माझी फ्रेंड आहे.
मग तिला पाठव ना तिच्या घरी.
ती नाही रे, आप्पा आल्यावर ओरडतील. मला म्हणलं तिला घेऊन जा आणि जास्त फिरू नको इकडं तिकडं.
आप्पाला सांगून नाही आली का तू?
नाही नाही. आणि अरे आप्पा आले, तू पळ पळ लवकर तू.
हे, हे चल कॉन्टॅक्ट, हे चल.